नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने अफगाणिस्तानला सुमारे 8000 मेट्रिक टन कांद्याच्या आयातीला परवानगी दिली आहे आणि येणाऱ्या काही दिवसात अफगाणिस्तानचा सुमारे 8000 मेट्रिक टन कांदा हा मित्रांनो भारतात दाखल होणार आहे. यामुळे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याच्यामध्ये मित्रांनो प्रचंड नाराजी ही सरकार विरोधात आहे आणि यामुळे जी महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटना आहे आणि संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात पत्र हे दिले आणि मित्रांनो त्यात त्यांची मागणी आहे की जशी तुम्ही कांदा निर्यात बंदी केली तशी आता कांदा आयात बंदी ही लवकरात लवकर करावी. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून आता मागच्या काही दिवसात शेतकऱ्यांना 30 रुपये 35 रुपये बाजारभाव मिळत आहे. उत्पादन खर्च काढून शेतकऱ्यांना आता कुठे दोन पैसे शिल्लक उरत आहेत. मात्र असे असताना सरकारला हे शेतकऱ्यांचं सुख मित्रांनो पाहावलं जात नाही. त्यामुळे आता सरकारने हा असा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, सरकारने यापूर्वीही 8 डिसेंबर 2023 ला कांदा निर्यात बंदी करून कांद्याचे दर हे मोठ्या प्रमाणात पाडले. 8 डिसेंबर पूर्वी कांदा मित्रांनो 30 रुपये 35 रुपये किलो हा विकत होता आणि शेतकऱ्यांना याचा फायदा हा मिळत होता. परंतु 8 डिसेंबर नंतर कांदा निर्यात बंदी करून सरकारने कांद्याचे दर हे 5 रुपये 10 रुपयावर आणले. त्यानंतर मित्रांनो 31 मार्चला ही कांदा निर्यात बंदी उठणार होती. मात्र या निवडणुकीत कांदा दर वाढायला नको या उद्देशाने सरकारने ही कांदा निर्यात बंदी अमर्यादित काळापर्यंत लागू केली. पण निवडणुकीत शेतकरी कुठेतरी नाराज आहेत आणि याचा आपल्याला फटका बसेल म्हणून 3 मेला सरकारने हे कांदा निर्यात बंदी उठवली. मात्र कांदा निर्यात बंदी उठवत असताना याचा पूर्ण मित्रांनो सरकारने लक्ष ठेवले की कांदा बाजारभाव वाढणार नाही आणि कांदा निर्यात बंदी उठली तरीही भारतातून कांदा हा निर्यात व्हायला नको. त्यामुळे सरकारने कांदा निर्यातीवर सुमारे 40% निर्यात शुल्क लावले आणि झाले तसेच मित्रांनो एवढ्या मोठ्या कांदाच्या शुल्कामुळे निर्यात शुल्कामुळे भारताचा कांदा हा विदेशात जेवढ्या प्रमाणात निर्यात व्हायला पाहिजे होता तो झाला नाही आणि शेतकऱ्यांना फायदा हा झाला नाही. परिणामी शेतकऱ्यांनी 10 रुपये 15 रुपये या दरानेच आपला कांदा विकला. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघत नव्हता, परंतु शेतकऱ्यांना आपला कांदा हा विकावा लागला. आता मित्रांनो कुठेतरी 30 रुपये 35 रुपये दर हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे. मात्र सरकार याच्यावरही पाणी फेरण्याचं काम करत आहे आणि त्यामुळे सरकार अफगाणिस्तानमधून कांद्याची आयात करत आहे. यामुळे आता मित्रांनो शेतकरी वर्ग हा प्रचंड नाराज झालेला आहे आणि मित्रांनो या नाराजीला मित्रांनो कुठेतरी सरकारने पाहावे आणि कुठेतरी या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दुःख जाणून घ्यावं आणि हे कांदा आयात लवकरात लवकर बंद करावी हीच सरकारला विनंती.